चालू असलेलं बच्चू कडूंचं अन्नत्याग आंदोलन स्थगित झालेलं आहे. उदय सामंतांनी आज त्यांची भेट घेतली. उदय सामंतांच्या शिष्टाईला यश आलेलं आहे. मुख्यमंत्र्यांच्या पत्रानंतर कडूंनी माघार घेतलेली आहे. काही दिवसांनी आंदोलन पुढे ढकललेलं आहे. सध्या मात्र ते स्थगित केलेलं आहे. आश्वासन न पाळल्यास पुन्हा एकदा आंदोलन करू असं कडूंनी म्हटलेलं आहे. दोन ऑक्टोबर ही तारीख त्यांनी सरकारला दिली होती आणि त्यानंतर दोन ऑक्टोबरपर्यंत त्यांनी सरकारला वेळ देऊन आंदोलन तात्पुरतं स्थगित केलेलं आहे. गेले सात दिवस चालू असलेलं हे आंदोलन आता स्थगित केलेलं आहे.
क्या बात, क्या बात. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. शेतकरी संघटनेचा सर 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 एक एक विनंती, एक एक एक. आपल्या देशाला कृषी प्रधान देश म्हणतात. कृषी प्रधान म्हणजे काय आणि तो सर्वात मागं असावं का, एवढं चिंतन असेंब्लीमध्ये करावं. धन्यवाद.
उदयजी, तुम्ही आले आणि उपोषण सुटलं. बावनकुळे साहेब, राठोडजी, सगळ्यांचा आभार तर मानतोच. हात हा कमलताई, कमलताईसाठी एकदा टाळ्या वाजवा.